ठीक आहे. आता नेटकेंचा एक प्रश्न होता. नेटकेंनी मगाशी मला लिहून दिला होता की भाऊ, तुम्ही साहेबांचा प्रचार केला, साहेबांच्या विजयरथाचं तुम्ही सारथ्य केलं आणि साहेबांच्याच पक्षाचे सभापती यांनी तुमच्या पक्षाला अक्षरशः तुमच्या पक्षाची इज्जत काढून खुलेआम हे दिली की शिवसेनेने स्वतःच्या जोरावरती जागा निवडून आणाव्यात. तर मला तुम्हाला एक उदाहरण सांगायचं आहे. लहानपणापासून आपण असलो, एक शेतकरी असतो, त्याची बैलजोडी असते, तो गाड्यात भारा भरतो, बरोबर, गाड्यावर बसतो, तो गाडा हाकतो आणि तो जेव्हा तो गाडा चिखलात अडकतो तेव्हा तो काय करतो, त्या दोन बैलांच्या शेपटाला पीळ देतो की त्यांनी ताकद लावावी आणि तो गाडा बाहेर काढावा. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या शेताचं राखण करणारा कुत्रा असतो, तो त्या गाड्याच्या मध्ये असतो, त्या दोन बैलांच्या मध्ये, पण त्याचा आविर्भाव असा असतो की तो गाडा मीच काढला आणि मीच हाकला. त्यामुळं जो गाडा चालवतोय त्यांनी जर बोललं तर आम्ही त्याच्यावर नक्कीच प्रतिक्रिया देऊ. गाड्याच्या अवतीभोवती मध्ये चालणाऱ्या कुणाबद्दल आम्ही काय कुठल्या प्रकारचं भाष्य देऊ शकत नाही. गाड्या मालकांनी गाड्या चालकांनी जर बोललं की हा विजय ह्या दोन खिलाऱ्यांचा नाहीये, हा माझा एकट्याचा आहे, तर तेव्हा त्यांना आम्ही नक्कीच उत्तर देऊ. धन्यवाद.
हा तुम हा तुमचा त्यांना एक इशारा असेल का?
इशारा कुणाला नाहीये, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.